दंडवत प्रणाम. श्री चक्रपाणी प्रभू प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. बंधूंनो, आज आपली पदयात्रा भेटीचा वड या ठिकाणी आलेली आहे. भेटीच्या वड या ठिकाणी स्वामी पूर्वार्ध परिभ्रमण काळात चकलांबा खरवंडीहून या ठिकाणी आली. महानुभाव पंथात या स्थानावर अनन्य साधारण महत्त्व आहे, कारण इथे अनंत ब्रह्मांड नायक साधनदाता श्री चक्रधर स्वामी आणि लीळा चरित्रकार माहिंभट्ट यांची भेट येथे झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणची माती, हा परिसर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. तर या ठिकाणी बीडवरून वांभरी येथे जाण्यासाठी पदयात्रा आज भेटीचा वड येथे आलेले आहे. तर यातील पदयात्रेकरू सर्व स्थान करण्यासाठी रांगेत उभा आहेत. तर आपणही स्थानाचं दर्शन करण्यासाठी जात आहोत. चला तर स्थान दर्शन करूया. एक सेकंद, एक सेकंद.
हे बाकीचे ऐकून येतात म्हणून दोन तीनच नाही.
होतं इथे एक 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 एकच मिनिट, व्हिडिओ चालू मग. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
थोडं आलेले एका.
नागपत्र कराचे हे नारिय परिशिर प्रतिज्ञा ही सुखाहींची भाववीडा तुझार्पितो ईश्वरा भाववीडा तुझार्पितो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. धन्यवाद. सर्वज्ञांचा हा भेटीचा वड आहे. माईभटांची आणि सर्वज्ञांची या वडाच्या झाडाखाली भेट झालेली आहे आणि म्हणून भेटीचा वड सर्वज्ञ स्वामींचा आणि माईभटांची इथं भेट. दंडवत. 800 वर्षापूर्वी.
चक्रधर
स्वामी की जय.